नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो जोगवडीच्या मैदानात आणि या मैदानाचा गुलालाचा मानकरी माणिक आणि रोहित्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, पहिल्यांदा नाव सांगा तुमचं,
अमित गणपत जवळकर, आळंदी म्हातोबाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
गाव आपलं, अ, काय सांगाल कसं नियोजन ठरलेलं आजचं?
आमचे मित्र आहेत फुरसुंगीचे नाना ड्रायव्हर, त्यांनी पैरा करून दिला होता.
हां, गाडी किती वेळ गटात पडली?
गाडी शेवटच्या छप्पन्नमध्ये तास नंबर सहा
छप्पन्न मध्ये शेवट.
शेवट, पहिलाच पहिलाच सेमी तास नंबर तीन.
आणि सेमी किती वेळ? म्हणजे थोडा पण गॅप भेटला नाही,
गॅप बसला नाही थोडा, पण पाणी केलं आणि लगेच झोपलं बैल.
पाणी करून लगेच अ, झोपला. काय सांगाल कशी गाडी पडली?
गाडी एक नंबर पळाली.
ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर होते जादू ड्रायव्हर,
हा,
जादू ड्रायव्हर मुळशीवाले.
मुळशीवाले. काय सांगाल अ, माणिक विषयी काय सांगाल?
माणिक हे टॉपचं वासरू आहे, आगामी वादळ आहे. कुठल्याच बैलाला आत्तापर्यंत कमी नाही पडलं, पण आमच्या नशिबात जरा कड आहे थोडे दिवस. आज पहिला गुलाल झाला आहे वासराचा. आत्तापर्यंत दहा ते पंधरा मैदानं वासरू प्रत्येक ठिकाणी गट दोन दोन टांग्यांनी काढते. आज पहिला गुलाल झाला.
पण अ, थोडंसं सेमीला कुठंतरी नियोजन हे को- होत होतं
हां, सेमीला कड येत होती, स्टेज येत होती, किंवा मग टॉपचे एक नंबरचे बैल येत होते.
आणि आज अ, सेमीत किती तासावर पळाली गाडी?
तीन नंबर तासावर पळाले
तीन नंबर तासावर. म्हणजे जे कड येत होती ती तुम्हाला अ, म्हणजे हे झाली गट, म्हणजे त्याची तयारीच म्हणजे
आज गेले. हां, गट कडेनीच काढला आज पण. हा, तयारी होतीच,
अ, एक संघर्ष होता. म्हणजे
संघर्ष होता नशिबाशी.
काय सांगाल, म्हणजे पहिला गोल आले आज वासराचा, काय सांगाल किती संघर्ष अ, केलेला आहे?
पहिला गुलाल. तीन चार महिने आम्ही संघर्ष करतोय.
तीन चार महिने.
हां,
अ, काय सांगाल मग आणि कुठनं घेतलेलं आहे, म्हणजे कसं
माळशिरसमधून घेतला होता भैया चोरमले यांच्याकडून.
तेव्हा पळत होता का कसं काय?
नाही, एक फेरा बघून घेतला होता.
एक फेरा. आणि तेव्हा किती किती महिन्याचा होता?
अंदाजे चौदा महिन्याचा होता.
चौदा महिन्यानंतर तुमच्याकडे आला. म्हणजे इकडं मग कशी ट्रेनिंग वगैरे दिली काय?
हां, इकडं एक घोडीमध्ये एक फेरा काढला आणि मग मैदानावरच.
पहिलं कुठलं मैदान होतं माणिकचं?
मुळशीचं होतं.
मुळशीचं.
हां,
आणि मग त्यानंतर मग कुठलं म्हणजे सुप्याचं.
मग सुप्याचं झालं. हां,
आणि असं कुठलं होतं म्हणजे की बाबा ह्या आधीचं मैदान, आत्ता पहिला गोल आहे तुमचा, पण असं कुठलंच म्हणजे की बाबा सीमित एकदम असे टाकाटाकी वगैरे झालेली?
नाही, दोनदा आम्हाला पिस्टन आला, दोनदा अर्जुनवाले आले आणि दोनदा कड आली.
दोनदा कड आली, म्हणजे ते चार मैदान कुठंतरी रुखरुख लागलेली ती आज हे झाली.
हां हां हां, लागले.
अं, काय सांगाल म्हणजे अजून काय आठवणीत माणिकच्या?
नाही नाही, माणिक सांगितलं ना, त्याच्या अंगातच पळ आहे आणि आगामी वादळच आहे, कमी नाही पडणार कोणाला जसं दिवस जातील तसं.
अं, अं, कुठल्या खांदी पळतोय काय?
डावीनीच पळवला आत्तापर्यंत, एकदा उजवीनी पळवला आहे, चांगला पळतो.
म्हणजे दोन्ही खांदी अं, कसं काय?
हा, म्हणू शकता, पण डावीनी कडेनी पळतोय, उजवीनी पळायची डावीला काही विषय नाही.
म्हणजे डावीला ठाम आहे तो. आणि तळ वगैरे कसं आहे काय?
तळ एकदम व्यवस्थित, काही विषय नाही, काही त्रास नाही.
सुट्टीला वगैरे म्हणजे शांत उभा राहतो.
हां, शांत उभा राहतो, एकदम सरळ येतो, काही विषय नाही.
म्हणजे कशी ट्रेनिंग दिलेली त्याला?
चांगल्या बैलामध्ये टाकला आम्ही.
कोण कोण पळलंय त्याच्याबरोबर माणिकवर?
टाकतानाच उरुळी कांचनचा बाहुल्या पडलेला आहे, निंबूचा मोठ्या बावऱ्या पडलेला आहे.
हां हां
त्यानंतर वासुंद्यामध्ये रॉकी पळाला, त्या बाहुल्याबरोबर दोनदा पळाले. अजून कोण कोण टाकले बैरे आज?
ससा
हां, हिंदकेसरी ससा सोना ड्रायव्हर त्यांचा, रामोसवाडीकरांचा.
आणि ह्यो ते कोण टाकला दक्कन.
हां, दख्खन पिवळं वादळ दख्खन.
हां म्हणजे टॉपच्या ह्याच्यात प- हे, अं, पळलेला आहे.
हां, आणि वासराला पल्ला काही विषय नाही, किती असू.
अं, कोणावर आता पळायची इच्छा आहे?
आता जे आहेत नम्रातले त्यांच्याबरोबर आहे इच्छा पळायची.
त्यांच्यावर पळायची इच्छा आहे.
हां,
रोहित्याविषयी काय सांगाल दादा?
रोहित्या एकदम उघड्यावर ठाम पडला आज, ते बघूनच आज त्याला पैरा केला होता. हां
आणि विशेष म्हणजे वासराला घेऊन पळणं म्हणजे एक अं, हे असतंय.
हां हो बरोबर.
काय सांगाल त्याविषयी? म्हणजे वासराला घेऊन पळतोय तो
नाही त्याच्यामुळंच. हां बरोबर, दाबादाबी नाही वासराला, काही नाही, सरळ खिळीवर घेऊन आला.
खेळवर. अं, कोण आहे रोहितेश मला कोण आहे?
रोहित्याचे मालक आता नेमकं गाडी अडकली त्यामुळे बाहेर गेले तिकडं.
बाहेर गेले.
हां,
आणि आज अं, सुट्टी मेकर कोण आहे याचं?
सुट्टी मकर नाव त्यांचं निखिल.
निखिल.
हां, निखिल माळेगावकर.
आणि आपल्या माणिकचे कोण आहेत?
त्यांनीच केली.
मानाची त्यांनी केली.
तर नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, आज माणिकनं पहिला गुलाल घेतलेला आहे.
आनंद खूप आहे आज. अं, वासरू आपला संघर्ष आज संपला कुठेतरी, म्हणजे लय दिवसात गुलाल भेटला वासराला.
अं, फेऱ्याला वगैरे त्याची गाडी तुम्ही सांगताय काय?
नाही, फेरायला नाही, आपण मैदानात कंटिन्यू आणतो गाडी.
आज कशी गाडी पळाली काय?
गाडी चांगली पळाली आज. अं, गट शेवटच्या गटात काढला, पहिल्या पहिल्या सीमीत सेमी काढला, त्यामुळे काय फायनल काय आज अं, झालाच नाही.
म्हणजे सतरा ते अठरा मैदान हा गुलाल तुमचा वाट बघत होता
हा, तीच वाट वाट.
आणि तो आज कपाळाला आहे. काय खुशी आहे, काय सांगाल त्याविषयी?
हा कप आज खुशी आनंद चांगलाच आहे आज. अं, कसं आज काय आता आनंद म्हणजे गगनात म्हणजे असं मावाना असा आनंद आहे.
म्हणजे आज वासराचा पहिलाच गुलाल आहे.
हा, पहिलाच गुलाल आहे.
म्हणजे हे मैदान पण आता ही जोगवडी फाटी तुमच्या आठवणीत राहणार.
हा हा आठवण आठ आठवण येते. पण म्हणजे आपण खाली वासर आधी आपण वासरू इथं जेजुरीत आणलेलं, जेजुरीतनी परत अं, कटफळला आणलं, कटफळमधनी अं, निमगावला आणलं. निमगावमध्ये काय आलं, निमगावला आम्ही नाही असं दोन दोन अडीच छकड्यांनी गट काढला. सीमेला काय थोड्यात मार खाल्ला आम्ही, म्हणजे लय थोडं झालं तिथं, म्हणजे उन्नीस वीसमध्ये मार खाल्ला.
आणि मग त्यानंतर जो गुलाल आहे तो आज कपाळाला लागलाय.
हा, कपाळा लागला आज.
म्हणजे एक संघर्ष
संघर्ष संपला, संघर्ष संपल्यात जमा आज.
म्हणजे आता इथनं पुढं आता त्याचा गुलाल चालू राहणार.
हा, चालू राहणार आता. कसे आता पैरे बघून आता कसे कसे मोठे पैरे की आता आपल्याला कोण पै पैरे का व्हायना वासराला.
म्हणजे आता पण अं, म्हणजे आता कळणार की बाबा माणिक आता पळ पळायला लागलाय आदत मध्ये.
हा या हो हो.
आज अं, वय किती झालं, म्हणजे किती महिने झाले असेल ते?
आ अठरा.
अठरा महिने.
हम्म.
म्हणजे तुमच्याकडे आल्यावर चार महिन्यातच त्यानं तुम्हाला गुलाल दिला.
हा हो हो
काय सांगा ना, म्हणजे चार महिने आणि तो पण स्ट्रगल होता तुमच्याकडे चार महिन्याचा.
हो.
काय?
गुलालाविषयी काय सांगाल कपाळाच्या?
गुल आता कपालाच्या गुलालाचा विषय म्हणजे ग.
आम्ही ह्याच गुलालासाठी इतका संघर्ष केला ना की आता.
धन्यवाद आता तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि पुढील वाटचालीस माणिकला शुभेच्छा देतो आणि थांबतो.